श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो तुमच्या सर्वांचे आपल्या गुरुमावली चॅनलमध्ये स्वागत आहे आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे स्वामी म्हणतात तू सुखापासून लांब आहेस पण ते सुख आता तुझ्याकडे येत आहे देवदूतांचा तुझ्यावरती आशीर्वाद आहे तू त्यांचा स्वीकार कर तू उगाच भिवू नकोस हो तुझे सर्व भय पळून टाक तुझ्याजवळ उभी असलेली शक्ती ती तू ओळख तू कोणाला नावे ठेवू नकोस हो खूप मेहनत कर आणि स्वतःचं नाव मोठं कर जी व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गाते त्याच्या दारावर उभे असलेले सुख पळून जाते तुझ्या मनासारखे झाले नाही म्हणून चिंता करू नकोस हो कधी कधी तुझे निर्णय चुकतात पण माझे नाही तू चुकलास तरी तुझ्या दाखवायला मी आहे त्यातून तुला मी नक्कीच बाहेर काढे तुझा मार्ग मी आता तयार केला आहे दुसऱ्यापेक्षा तुला यश मिळत नसेल तर तेही मिळेल थोडा धीर धर ते तुझ्या जवळ लवकरच येत आहे ज्या वेळेस तू तु घरातून बाहेर जाशील तेव्हा हुशार बनून जा कारण जग एक बाजार आहे पण तेव्हा घरी परत येशील तेव्हा एक हृदय घेऊन जा कारण तिथे तुझं कुटुंब आहे आणि तेथेच तुझे सुख आहे जरी तुझ्या खिशात पैसे नसले तरी चालेल हरकत नाही पण मनाने श्रीमंत बन कारण मंदिराचा कळस जरी सोन्याचा असला तरी लोक मात्र दगडाच्या पायरीवर नतमस्तक होतात आयुष्याच्या प्रवासात अनुभवलेल्या गरिबीला सोबत घेतलं तर आभाला एवढी उंची गाठण्याचा प्रवास आणखीनच सोपा होत जातो जर का तुझ्या परिस्थितीला कोणाची नजर लागली असेल तर ती कष्टाने काढून टाक आणि नवीन आयुष्याची सुरुवात त्याच ठिकाणाहून थाटात करशील तर तूच खरा योद्धा अशील तुझा वेल स्वतःला घडवण्यात खर्च कर म्हणजे तुला इतरांचे दोष पाहायला वेलच मिळणार नाही जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समज चांगल्या कर्माचे फल मी तुला दिले आहे आणि आयुष्य रडवेल तेव्हा समज कर्म करण्याची वेळ आली आहे तुझ्या वाईट प्रसंगात जरी तुझी सर्वांनी साथ सोडली तरी तू घाबरू नकोस मी तुझ्या आयुष्यभर सावलीसारखा पाठीशी आहे तू कोणालाही कधी दुखवू नकोस याच्यासारखे सुंदर कर्म दुसरे कोणतेही नाही हे जर का तुला कळले तर त्याच्यासारखे दुसरे पुण्य कमवायची तुला गरजच राहणार नाही तू दुसऱ्यांना प्रेम दिलेस तर तुला मी प्रेम मिळेल तुझे आता सर्व काही चांगले होणार आहे तू नेहमी स्वतःला सकारात्मक ठेव तुझ्याकडे देवाने पाठवलेली ऊर्जा त्याचा तू स्वीकार कर आणि तुझे जीवन सुखमय होईल तुझे जीवन आता उंच स्तरावर जाणार आहे तू जर का ह्या विचारांचा स्वीकार केलास तर ते सर्व तुला लवकरच मिळणार आहे तुझा देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर होय माझा देवाच्या शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा संकट हे पाण्यासारखं असतं ते तुला बुडवण्यासाठी नाही तर त्यात पोह्याचं कसे शिकवण्यासाठी आलेलं असतं मी तुला त्रास देणाऱ्यांमध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यांमध्ये पाठवले आहे आणि मी नेहमी त्रास देणाऱ्यांचा नाही तर त्रास सहन करणाऱ्यांच्या पाठीशी असतो प्रत्येकाची सकाळ वेगळी असते प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी असते प्रत्येकाचा संघर्षसुद्धा वेगळा असतो त्यामुळे स्वतःची तुलना कोणापुढे करू नको स्वतःचा शोध घे स्वतःला घडव हेच खरं आयुष्य आहे संसार मातीच्या घरात किंवा सिमेंटच्या घरात असू दे तो फक्त सुखी आणि समाधानी करा तुझा स्वतःवरती आणि तुझ्या पाठीशी असलेल्या शक्तीवर तू विश्वास ठेव तुझं सर्व चांगलंच होणार आहे तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा प्रेम सर्वांवर करा पण श्रद्धा मात्र देवावर ठेव तुम्हाला कोण त्रास देत आहे त्यांना आम्ही बघून घेऊ तुम्ही या प्रवासात एकटे नाही तर तुमच्या पाठीशी तुझ्या देवाचा तुझ्या गुरूंचा आणि देवदूतांचा आशीर्वाद आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद